शेगडी चोरी गेली होती. ती दहन शेगडी नगरपंचायत व नगरसेवक सोनाजीराव सरोदे, उमेश सरोदे यांच्या पुढाकारातून स्मशानभूमीत बसविण्यात आले असून त्या स्मशानभूमीतील दहन शेगडीचे पूर्ण काम झाले असून त्या त्यामुळे समाजाच्या वतीने प्रशासनाचे आभार मानण्यात येत आहे. आपल्यासोबत आहेत माजी नगराध्यक्ष प्रतिनिधी उमाकांत सरोदे.
बौद्ध समाजाची चोरून नेली. त्यानंतर आमचे अध्यक्ष जयंती मंडळाचे सुशांत कांबळे होते, त्यांना सोबत घेऊन मी पोलीस स्टेशन मध्ये आम्ही तक्रार नोंदली होती. तक्रार नोंदल्यानंतर आम्ही नगरपंचायतला या भागाचे नगरसेवक सोनाजी सरोदे यांच्या मार्फत आम्ही एक निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्याने नगरपंचायत प्रशासनाने एक ठराव पास केला आणि ठराव पास करून एक वेळेस काम केल्यानंतर दुसऱ्यांदा देता येत नाही, तरी पण एक हाती सत्ता चव्हाण साहेबांची असल्यामुळे इथं आम्हाला बौद्ध समाजाला पुन्हा एकदा शेगडी देऊन आमच्या समाजाच्या भावनेचा जे उद्रेक होता ते शांत करण्याचा प्रयत्न नगरपंचायत प्रशासन केला. इथले नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, उपनगराध्यक्ष मुसे खतीब, आमचे.